नमस्कार मंडळी, Entertainment World मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आजच्या भागामध्ये दुर्गा मालिकेतील काही कलाकार येणार आहेत आणि ते घरातील सदस्यांबरोबर छान मनोरंजनात्मक गेम खेळणार आहेत. तर नेमकं काय आहे आपण पाहणारच आहोत या व्हिडिओमध्ये. नेमके हे कलाकार बिग बॉसच्या घरामध्ये कोणता गेम खेळणार आहेत ते जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, श्रेयस आणि कंगना राणावत या कलाकारानंतर दुर्गा मालिकेतील हे कलाकार आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये दिसणार आहेत. हे कलाकार घरातील सदस्यांबरोबर रॅपिड फायर हे एक गेम खेळणार आहेत आणि भरपूर मनोरंजन करणार आहेत. दुर्गा मालिकेतील या अभिनेत्रीने धनंजय पवार म्हणजे डीपी दादांना प्रश्न विचारला की बायकोचा मेसेज आणि 1 किलो मटण यामध्ये तुम्ही काय चूज कराल? तसेच अरबाजला त्यांनी प्रश्न विचारला, या घरामध्ये तुम्हाला महत्त्वाचं काय वाटतं, प्रेम की गेम? तर यावर अरबाज म्हणाला, प्रेम तर करून पाहिलं तर गेमसारखाच आहे, परंतु आत्ता मला गेम महत्त्वाचा आहे. यानंतर त्यांनी वैभवला प्रश्न विचारला की तुला कोणाची मैत्री महत्त्वाची आहे, अरबाज का इरिनाची? तर अशाच प्रकारे सर्व सदस्यांना त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत आणि त्यांच्या मनातील जे गुपित आहे ते काढून घेतलेलं आहे. तर त्यांनी अभिजितला प्रश्न विचारला की टीम बीमधला मेंबर काढून एमधला घ्यायचा असेल तर तुम्ही कुणाला काढाल आणि कोणाला घ्याल? तर यावर अभिजित म्हणाला की मी आर्याला काढेल आणि इरिनाला घेईल. असाच मनोरंजनात्मक गेम दुर्गा मालिकेतील कलाकारांबरोबर छानपैकी सदस्य खेळणार आहेत. त्यामध्ये खरी मज्जा येणार आहे ती अरबाज आणि निक्कीची, कारण अरबाजने निक्कीला सोडून गेम चूज केलेला आहे. तर नक्की काय होणार आहे, अरबाज आणि निक्कीमध्ये फूट पडणार का हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.